विजय जो आहे तो उदगीर नगरीमध्ये नामदार संजय बनसोडे यांचा झालेला. काय वाटतं एकंदरीत? तुम्ही कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, काय नेमक्या भावना?
उदगीर जळकोट मधील मतदारांचे मी पक्षांच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतो. या ठिकाणी गेल्या पाच वर्षात नामदार बनसोडे साहेब यांनी जो या मतदारसंघाचा चौफेर विकास साधलेला आहे, जनतेनं दाखवून दिलं आहे की नामदार बनसोडे साहेब यांच्या विकासासोबत पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी आ- मत मतदान रूपी आशीर्वाद देऊन त्यांना मराठवाड्यात, महाराष्ट्रात जर म्हणलं तर वावगं होणार नाही एवढ्या मताधिक्यानं निवडून दिलेलं आहे. आता आणखीन आम्हाला लीड महाराष्ट्रातली बघितलो नाही, पण म न- निश्चितपणे मराठवाड्यामध्ये एक नंबरला नामदार बनसोडे साहेब यांच्या पाठीशी इथल्या उदगीर आणि जन जळकोटमधल्या मायबाप जनतेने आशीर्वाद देऊन एक नंबरने निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणे उदगीर आणि जळकोटमधील जनता नामदार बनसोडे साहेब यांच्या विकासासोबत आहे हे परत एक वेळेस सिद्ध करून दाखवलेलं आहे.